ट्राय करते. आणि बघा माझे केस, खरं तर माझे केस छान होण्याचं खरं कारण आहे मल्टीव्हिटॅमिन. तर तुम्हाला सांगते, मल्टीव्हिटॅमिन खा, केस खूप सुंदर होतात आणि जे पोषक तत्व तुमच्या केसांसाठी गरजेचे असतात ते तुम्हाला मिळतात. इथे मी तुम्हाला एक दिवस उन्हामध्ये दाखवेल, तुम्ही म्हणाल तर, की किती छान आपले केस होतात ते. आणि माझी मांग अशी चौडी झाली होती, मग मी थोडंसं असं त्याच्यासाठी वेगळे औषधं चालू केलेले आहेत. तर आता आपण असं साईडला हे करून करतो. तर असे जर तुमचे पातळ केस होत असतील तर तुम्ही हर्बोलाईफचं म्हणते मी, हर्बोलाईफचे हे घेते, मल्टीव्हिटॅमिन घेते. आणि बायोटिकचं एक मिळतं लिक्विड जास्वंदचं, तर ते ड्रॉप ड्रॉप आपण टाकू शकतो. तर एक हा कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. जर तुमचे केस तुम्हाला चांगले करायचे असतील तर बघा इथे छान असे झालेले आहेत तुमचे केस. तर मस्तपैकी शॅम्पू कंडिशनर करणं फार गरजेचं आहे. आणि इथे जे मी तुम्हाला दाखवलं की जी मांग आपली म्हणजे जो भांग असा मोठा होतो, तर एजनुसार, हार्मोनल इनबॅलन्सनुसार आपलं हे होत असतं. तर त्यामुळे यासाठी पण मी तुम्हाला सांगते, मल्टीव्हिटॅमिन घेणं किंवा आहारातून चांगले पदार्थ खाणं फार गरजेचं आहे. आणि आता तर सीझनच आहे की छान असं तुम्ही खाऊ शकता ड्रायफ्रूट्स वगैरे, पण त्यातल्या त्या ड्रायफ्रूट्स भिजवून खा, जेणेकरून ते तुम्हाला छान पचतील. आणि केस चांगले असले ना की आपल्याला कळतं की वा, केस छान असले की मस्तपैकी आपण एन्जॉय करू शकतो, कुठे बाहेर गेल्यावर असे सोडू शकतो. तर कंडिशनर करणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि हा कलर नाही आहे, ही मी मेहंदी लावलेली आहे आणि मी 3 ते 4 महिने मेहंदी लावली नाही आहे, त्यामुळे हे वाढलेले केस आहेत आणि हा उतरलेला कलर आहे. म्हणजे हे खाली इकडे नवीन म्हणजे केसांची वाढ झाल्यामुळे खाली आलेले आहेत. तर तुमच्याही केसांबद्दलच्या समस्या आहेत का? आणि मी केसांचं ऑइल बनवते, तर तुम्ही तेही पाहू शकता की कसं बनवलं जातं ते. ते माझ्या फेसबुकच्या चॅनलला आहे I think. तर मी तुम्हाला सांगते. आणि मस्तपैकी मी आता लाईव्ह करायला शिकली आहे आणि मी विचार करत होते की कधी करावं, तर मला आता केसांवरून आयडिया आली की बऱ्याच महिलांची समस्या आहे की केस खराब झालेले असतात, तर त्यामुळे तर तुम्हालाही याचा फायदा होऊ शकतो ह्या लाईव्हचा, की केसांसाठी काय करायचं आहे. कुठलाही साधा, मी तर बायोटिकचा शॅम्पू वापरते, बायोटिकचा शॅम्पू वापरते आणि कंडिशनरही वापरते मी. कंडिशनर माझ्या केसांसाठी, अशा पातळ केसांसाठी फार महत्त्वाचं आहे, कारण माझे केस फारच पातळ आहेत आणि बघा असे छान असे सॉफ्ट आहेत, मस्तपैकी सॉफ्ट आहेत, कारण कंडिशनरमुळे. आणि कंडिशनर लावल्यामुळे केस गुंतत नाहीत आणि तुटतात कमी आणि छान असे मॅनेजेबल राहतात. तर ते सगळं करायला हवं. पण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आहारातून घेणं. त्याने तुमची स्किन पण बघा आहारामुळे चांगली होते.
आणि इथे आमच्या इथे थोडासा आवाज येतो, आजूबाजूला काम चालू आहे, त्यामुळे थोडंसं अवॉइड करा. आणि मी मोबाईल हातात धरला आहे, हा माझा फर्स्ट लाईव्ह आहे यूट्यूबचा, जो मी आता ह्याच्या पुढे अशा प्रकारे लाईव्ह करून तुम्हाला माहिती देणार आहे की कधी कधी काय होतं, इथे बरेच जण आपल्याला हाय म्हणतायत, तर बरेच जण जे बघतायत ते आपल्याला हाय म्हणतायत. तर तुम्हालाही जर केसांची समस्या असेल ना, तर तुम्ही मूळतः पहिल्यांदा लक्षात घ्या की तुम्हाला काय करायला पाहिजे. तुम्हाला सगळ्यात पहिलं तुमच्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर तुम्हाला खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जर तुम्ही तुमचं जेवण आहार व्यवस्थित असेल तर तुमची स्किन, आणि माझ्याकडे इथे आहे ना असं बघा उन्हाने पिगमेंट येण्यास सुरुवात झाली होती, पण मी मल्टीव्हिटॅमिन चालू केले. तर मल्टीव्हिटॅमिन घ्या चांगलेवाले आणि त्याची सुरुवात करा. लहान मुलांनाही वेगवेगळ्या प्रकारचे मल्टीव्हिटॅमिन्स मिळतात, तर ते तुम्ही घेऊ शकता. तर मी फक्त केसांसाठी सांगायसाठी इथे तुम्हाला आता आज लाईव्ह आलेली आहे. आणि याच्या पुढेही कुठल्या चांगल्या वस्तू मिळाल्या किंवा चांगले स्किन केअरचे घरगुती साधे सोपे उपाय असतील ना, तेव्हा मी तुम्हाला लाईव्ह जाऊन ते दाखवेन की ते फार गरजेचे आहेत. आणि तुम्हाला सांगते, आपल्या मुलींसाठी ज्यांच्या आता जे लोक माझे व्हिडिओ पाहतायत आणि त्यांच्या घरी मुली आहेत, तर तुम्ही त्यांना सगळ्यात महत्त्वाचं आधी आहारातून द्या की जेवण चांगलं द्या, ड्रायफ्रूट्स द्या. आणि ड्रायफ्रूट्स जेव्हा पण द्याल तेव्हा भिजवलेले द्या, त्यातल्या त्यात काळे मनुके, अंजीर हे सगळं त्यांना द्या, कारण ते बेस्ट आहे. आणि स्किन ड्राय झाली आहे बघा माझी, पण पिगमेंट नाही आलं आहे, कारण मी मल्टीव्हिटॅमिन ड्रायफ्रूट्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काल मला माहीत पडलं आहे की एक नवीन ट्रिक, की जे लोक काजू बदाम मनुके हे सगळं अफोर्ड नाही करू शकत. आता काही लोक म्हणतील की आम्ही ते अफोर्ड नाही करू शकत काजू बदाम मनुके, तर तुम्ही काय करा, शेंगदाणे आहेत ना शेंगदाणे, ते मूठभर एवढेसेच, म्हणजे 15 ते 20 होतील, एका माणसाला 10 ते 15 शेंगदाणे, ते रात्री भिजवा आणि सकाळी ते चावून चावून खा. ते पाणी फेकून द्या, ते पिऊ नका. ते खाल्ल्यामुळे तुम्हाला पित्तही होणार नाही आणि तुमची स्किन, हेअर आणि प्रोटीन वगैरे तुम्हाला त्यातून चांगलं मिळेल. तर शेंगदाणे आपले फार महत्त्वाचे आहेत, तुम्हाला सांगते. आणि आम्ही आता हिंदीत बोलू का थोडंसं? जिन्हें मराठी नहीं समझती वो इस बात को समझिए कि आपके मूंगफली के दाने जो होते हैं ना, जो मूंगफली होती है, उसे रात को एक मुट्ठी मूंगफली को रात को भिगाइए और सुबह उसे चबा चबा के खाइए, जिससे आपको बहुत सारे फ़ायदे होंगे. आपकी स्किन, हेयर, ये सारे प्रॉब्लम सॉल्व हो जाएंगे. अगर हम बादाम, किशमिश ये सब अफोर्ड नहीं कर सकते, नहीं ला सकते, तो कोई बात नहीं, आप मूंगफली खाइए. तो कच्ची खाने से अच्छा अगर हम उसे भिगो के खाते हैं तो उनमें से ज़्यादा से ज़्यादा चीज़ें, न्यूट्रिशन हमें मिलता है. तो ये सब जानिए. जो लोग वेजिटेरियन होते हैं, नॉनवेज नहीं खाते, तो वो ये कर सकते हैं. आता आपण पुन्हा मराठीकडे येऊ. <laughs> काही लोक हिंदी समजत असतील म्हणून मी असं म्हणते. तर अशा प्रकारे छान केस होतात तुम्हाला. आणि तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल, इथे मांग चोडी होते अशी, असं होतं. तर त्यासाठी पण आता आपण एक उपाय करणार आहे. तर मी तुम्हाला एक लाईव्हमध्ये लाईव्ह जाऊन दाखवेन की ते कसं होतं ते. आणि आता आपण आपला लाईव्ह संपूया. छोटासाच आपण केलेला, आपण टेस्ट करत होतो की हा लाईव्ह आपला कसा होतोय ते. आणि इथे मला काही लोकांनी हाय केलंय आणि काही लोकांनी काहीतरी विचारलंय, तर त्या एक जणांनी काहीतरी विचारलंय, तर ते मला काही वाचता आलं नाहीये, म्हणजे काय ते पुढे गेलंय. तर अशा प्रकारे आपण आता वेगवेगळे लाईव्ह करू आणि तुम्हाला दाखवू की कसं कसं आहे ते. आणि पुढे आपण काही प्रोडक्ट पण दाखवण्याचा प्रयत्न करू. बाय. आणि इकडे आपल्याला आता ह्याच्यातून जायला लागेल बाहेर. तुम्हाला केस गळण्याची